झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व झुंजार SC 37 news या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब सुरसाटे, मुख्य संपादक. मी आपणास देत आहे 11 ऑगस्ट 2025च्या उस्मानाबाद धाराशिव परीसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहर पोलीस ठाण्यामध्ये मद्यधुंद 42 वर्षीय प्रदीप लोखंडे यांनी फोडला काच, आरोपीस ताब्यात घेऊन केला गुन्हा नोंद. धाराशिव उस्मानाबाद शहरात जिजाऊ चौक ते भवानी चौक या रस्त्यावरील अतिक्रमण हटाव मोहीम झाली सुरू. गेल्या महिन्यात दिल्या होत्या अतिक्रमणधारकास बांधकाम विभागाने अतिक्रमण काढण्याविषयी नोटिसा. वडगाव सिद्धेश्वर येथे MIDCच्या नावाखाली ताब्यात घेतलेल्या जमिनीवर धाराशिव उस्मानाबाद येथील कचरा डेपो तयार करण्यास वडगावकरांचा विरोध. आम्हाला कचरा नको, उद्योग द्या, अशी केली मागणी. उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रंगला रमी व अनेक अवैध धंद्याचा फड. भ्रष्ट मंत्र्याच्या विरोधात शिवसेनेने केले अनोखे आंदोलन. कलंकित मंत्र्यांना काढण्याचे धाडस या सरकारमध्ये नाही, आमदार कैलास पाटील यांनी केली सरकारवर सडकून टीका. येडशी उड्डाणपुलावर 21 जुलै रोजी झालेल्या हल्ल्याप्रकरणी 5 धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी यांना पीक विमा भरण्याची मुदत 14 ऑगस्ट, मुदत संपण्यापूर्वी विमा भरून पिकाचे संरक्षण करण्यात यावे, असे आवाहन कृषी अधिकारी यांनी केले आहे. यापुढे मुदतवाढ मिळणार नाही, असेही कळवण्यात आलेले आहे. शरद पवार हे ज्येष्ठ नेते नाहीत, त्यांना भानगडी करण्याचा आहे मोठा अनुभव. या मुख्यमंत्री काळात त्यांनी काय काय भानगडी केल्या याचे आपण पुरावे देऊ, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली पवारावर सडकून टीका. मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त न केल्यास नगर परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयात कुत्रे आणून सोडू, काँग्रेसने दिला निवेदनाद्वारे इशारा. धाराशिव लेणी परिसरामध्ये केले बाल हनुमान गणेश मंडळाने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण. बसमध्ये दारू पिऊन गोंधळ करणे पडले महागात. कुर्डवाडी परांडा या बसमध्ये गोंधळ व शिवीगाळ करणाऱ्यावर परांडा पोलिसांनी पकडून केला गुन्हा दाखल.
तुळजापूर बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेऊन पिंपळा खुर्द येथील योगिता शेनमारे या महिलेचे 1.25 लाख रुपये किमतीचे दागिने केले चोरट्याने लंपास. तुळजापूर पोलीस ठाणे येथे झाला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच झुंजार SC 37 news या ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.